नमस्कार मित्रांनो, आम्ही आलो होतो आज रामदरा येथे. लोणी काळभोरपासून आतमध्ये थोडंसं आतमध्ये तिथं राम मंदिर आहे, ते पाहण्यासाठी आलो होतो. खूप छान असं मंदिर आहे. इथे रामाचं मंदिर आहे, राम लक्ष्मण आणि सीता, तसेच महादेवाची एक मूर्ती आहे. खूप छान असं निसर्गरम्य डोंगराच्या कुशीत वसलेलं हे रामदरा. चहूबाजूनी चहूबाजूंनी नाही म्हणता येणार, पण तिन्ही बाजूंनी येथे पाणी आहे आणि मस्त मंदिर आहे. हे मंदिर तुम्हाला मी थोडंसं झूम करून दाखवतो. हे बघा किती छान मंदिर, त्याच्यावर भगव्या पताक्या फडकतायत. सुंदर असं मंदिर. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला ते सांगा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला
आणि तुम्ही पण एकदा भेट द्या.
सबस्क्राईब करा आणि एकदा रामदराला व्हिजिट करायला कधी विसरू नका. कधीतरी आयुष्यात एकदा याच. खूप छान असं मंदिर आहे, असं निसर्गाच्या सानिध्यात कुसले वसलेलं. आणि येथील पाण्यात बदक आहेत, मासे आहेत, कासव आहेत. खूप छान असं तुमचं one day trip आहे पुण्याच्या जवळच. धन्यवाद.